जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे का, नाशिकपासून 25 किलोमीटर अंतरावरती गिरणाऱ्या या गावामध्ये एक अशी बारव आहे जी साक्ष देत आहे इतिहासाची, जी बांधली थोर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी. तब्बल 250 वर्षापूर्वी या सुंदर बारवाचे बांधकाम केलेले असून आज देखील उत्तम स्थितीमध्ये आहे. ही एक पाण्याची सोय नसून तर त्या काळाच्या दूरदृष्टीचा आणि जनसेवेचा उत्तम पुरावा आहे. अशी अनेक बारव, घाट, मंदिरे अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची आठवण करून देतात. अशा ह्या ऐतिहासिक बारवला एक वेळेस नक्कीच भेट द्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.